हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तरी त्यांना 5-5:30ची वेळ होती. मी चहा ठेवला आमच्यासाठी आणि आता आहे ना रुही जशी आजारी पडली तसं आम्ही कोरा चहा घेतोय. दूध काय आणत नाही, कारण कसं दूध आणि ना मग खोकला वगैरे वाढतो आणि घरात दूध आणलं ना मग ती पण मागती. त्यामुळं मग आम्ही दोघांनी चहा घेतला आणि इकडं मी केलं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथं आहे ना मी आज कोथिंबीरीचे थालीपीठ करणार आहे आणि त्यासोबत आहे ना आपण जे उडदाची डाळ किंवा घुट्टं म्हणतो ना ते बनवणार आहे. तर घुट्टं कसं म्हणजे थंडीच्या दिवसात आहे ना प्यायलाही खूप छान असतं आणि पौष्टिक असतं. त्यामुळे ना मी एवढ्यात आहे ना 8 दिवसातून एकदा तरी घुट्टं बनवत असते. तर मी इथे ना कोथिंबीर सकाळीच धुवून ठेवलेली होती आणि ती आता मस्त कापून घेतली. कोथिंबीर कशी सकाळी धुवून ठेवली ना तर बरी पडते, कारण कसं कोथिंबीर कापल्यानंतर धुवू नये असं म्हणतात. त्यामुळं मग रात सकाळी धुतली आणि आता मस्त अशी कापली. आणि उडदाची डाळ पण मस्त अशी शिजली आहे कुकरमध्ये. उडदाची डाळ आहे ना मी जास्त अशी बारीक शिजून घेत असते. आणि इथं बघा माझ्या डोळ्यात आहे ना थोडंसं असं मिरचीचं उडालं, त्यामुळं थोडंसं साईडला झाले होते मी. तरी ते ना उडदाच्या डाळीसाठी मिरच्या, थोडेसे जिरे टाकले आणि लसूण मस्त असं कुटून घेते. जे आपण कुटून फोडणी देतो ना कुटून मिरच्या वगैरे टाकून, त्याची चव आहे ना उडदाच्या डाळीला खूप छान येते. त्यामुळे आता कुटूनच टाकत असते. तर सर्व मसाला असा छान कुटून घेतला आणि त्यानंतर आहे ना उडदाच्या डाळीला फोडणी देऊन घेतली. इथं आहे ना ताईंनो उडदाची डाळ करताना ना तेलाचा थोडा वापर जर जास्त केला ना तर उडदाच्या डाळीला चव छान येते. म्हणजे मला इतक्या दिवस माहिती नव्हतं, मला एका ताईंनी कमेंट करून सांगितली आणि मी ते करून पाहिलं आणि तेलाचा थोडा जास्त वापर केला तर डाळ आहे ना खूप छान लागली होती खायला. त्यानंतर आहे ना मी इकडं कोथिंबीरच्या थालीपीठसाठी मिरची, लसूण आणि त्यात थोडं जिरं टाकून आणि कुटून घेते. जे आपण कुटून टाकतो ना ताईंनो त्याला खूप चव येते असं तरी मला वाटतं. तर इथे ना मिठाच्या बरणीतलं मीठ संपलेलं होतं, तर मीठ मिठाच्या बरणीत काढून घेतलं आणि त्यानंतर मग थालीपीठचं पीठ मळायला घेतलं. तर बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली होती की म्हणजे प्लॅस्टिकची बरणी वापरू नका तुम्ही मिठासाठी, काचेची वापरा. तर मी मध्यंतरी ना तुम्ही बघितलं असेल काचेची बरणी एक वापरली होती मिठासाठी, पण आहे ना काचेची कुठलीही वस्तू असू द्या माझ्याकडून आहे ना ती लवकर फुटती, काय होतं काय माहीत नाही, पण थोडा जरी म्हणजे धक्का लागला ना ती टिचूनच जाते माझ्या वस्तू, काय होतंय. तर त्यामुळं आता परत प्लॅस्टिकच्या बरणीत मीठ भरलं आहे. बघते आता जेव्हा मी बाजारात जाईल तेव्हा काचेची बरणी घेईल. इथे आहे ना आता थालीपीठाचं पीठ आहे ना मस्त असं मळून घेते. तर ताईंनो आपली जी प्रश्न उत्तरांची स्पर्धा चालू आहे ना त्या स्पर्धेला तुम्ही खूप छान आता प्रतिसाद दिला आहे आणि त्याच प्रश्न उत्तरांच्या स्पर्धेमधला आजचा पाचवा प्रश्न आहे, तानाजी मालुसरे यांच्या भावाचं नाव काय होतं?
तर आहे ना पटपट कमेंट करून सांगा. आणि ताईंनो व्हिडिओ आहे ना पूर्ण बघत चला, पूर्ण बघितला आणि लाईक केलं ना तर व्हिडिओ म्हणजे मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यास आहे ना प्रोत्साहन मिळतं. तुम्ही काय करताय, व्हिडिओ बघताय पण लाईक करत नाही आणि का लाईक करत नाही तेही कळत नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघता, आवडतो तुम्हाला, मग लाईक करायला काय होतंय, लाईक पण करत चला ताईंनो आणि छान छान अशा कमेंट पण करत चला. तुमच्या कमेंटमुळे ना मला आहे ना नवनवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळतं. तर तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत माझ्याकडून बघायला आवडतील ते देखील मला कमेंट करून सांगत चला. तर इथं बघा माझं आहे ना थालीपीठाचं पीठ मी मळून घेतलं आणि ना कपड्यावर असे थालीपीठ थापून घेते. खाली पोळपाट घेतला आणि त्यावर आहे ना स्वच्छ असं उपरणं टाकून घेतलं. ते उपरणं ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यावरती ना असे थालीपीठ थापायचे. मला आहे ना थापून केलेले थालीपीठ आवडतात. डायरेक्ट तव्यावरती जे थापतो ना आपण ते पण छान लागतात, पण ते ना थोडेसे जाड होतात. आपण जे उपरण्यावर थापतो ना ते पातळ होतात, त्यामुळं मी असे उपरण्यावर थापून बनवत असते. आणि इथं आहे ना रोही आणि तिच्या मैत्रिणी खेळत होत्या, त्यांच्याशी मी बोलत होते. त्यांचं चाललं होतं बघायचं की म्हणजे व्हिडिओ चालू ह्या काय करतात, त्या मुलींना माहिती नव्हतं त्यामुळं तर मी त्यांच्याशी पण बोलत होते इकडं आणि मस्त असं थालीपीठ करत होते. तर तेवढ्यात आहे ना त्यांच्या मम्मीनी त्यांना आवाज दिला आणि त्या गेल्या. तर म्हटलं रुईला म्हटलं तू खा मग. तर इथं रुईला आहे ना मी असं मस्त असं गार करून दिलं थोडंसं. त्यानंतर आहे ना अहोंना पण म्हटलं तुम्ही पण गरम गरम जेवण करा, कारण थालीपीठ आहे ना गरम गरमच छान लागतं. आणि इथं उडदाची डाळ आणि थालीपीठ त्यांना दिलं. तुम्ही ना थालीपीठसोबत काही नाही खाल्लं तरी पण छान लागतात. आणि मी ना म्हणजे अहोंना आवडतं त्यामुळे इथं थालीपीठसोबत ही डाळ बनवत असते. त्यानंतर आहे ना इकडं मटकीला मोड आणण्यासाठी ठेवायचं आहे, तर खाली एक ताटली ठेवून घेतली आणि त्याच्यात आहे ना मटकी धुवून टाकली. चाळणीत जर मटकी टाकली ना तर मटकीला खूप छान मोड येतात आणि त्या चाळणीवरती ना पॅक असं झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती असं काहीतरी कपडा ठेवायचा, जेणेकरून आहे ना म्हणजे गरम जागा तयार होईल आणि मटकीला मोड छान येतील. तर मी मटकीला आहे ना अशाच प्रकारे मोड आणत असते, तर खूप छान मोड येतात एका रात्रीमध्ये, म्हणजे 8 ते 10 तासामध्ये ना खूप छान असे मोड येऊन जातात मटकीला.
तर ताईंनो आमचे जेवण झाले, सर्व किचन वगैरे आवरून झालं, सर्व काही झालं. आणि आता आहे ना मी काही अमेझॉनवरून प्रोडक्ट घेतले ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करू. बरेच दिवस झाले, 4-5 दिवस झाले त्यांना येऊन, पण कसं आता मध्यंतरी ना 7-8 दिवसापासून रुईचा आजार पण चालू होतं. आजार पण म्हणजे ना तिला खोकला एवढा लागला होता की तिचा खोकला आहे ना अजिबात कमी होत नव्हता. म्हणजे औषध दिले, आपले घरगुती जे कडे असतात ते बरेच प्रकारचे दिले, सगळं काही देऊन झालं तरी तिचा खोकला अजिबात कमी होत नव्हता. शेवटी मग रिपोर्ट वगैरे केले आणि त्यानंतर तिचा खोकला कमी झाला, म्हणजे थोडंसं औषध चेंज करून. तर आता व्यवस्थित आहे ती. तर म्हटलं चला आता इथून पुढचे ना लॉंग व्हिडिओ तुमच्याशी शेअर करू, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होते की लॉंग व्हिडिओ येईना, लॉंग व्हिडिओ येईना.
तर आता इथून पुढे लॉंग व्हिडिओ येतील. तर आहे ना कुठले कुठले प्रोडक्ट मी मागवले ते तुमच्याशी मी शेअर करते. आणि हे सर्व प्रोडक्ट आहे ना ताईंनो, हे आत्ता सध्या मी यूज करायला काढणार नाही आहे. म्हणजे तुम्हाला मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलंच की आम्ही शिफ्ट होतोय दुसरीकडे. तर जेव्हा शिफ्ट होणार आहे, म्हणजे आता एवढ्या एक महिन्यात आम्ही शिफ्ट होणार आहे, त्यानंतर हे प्रोडक्ट मी वापरायला काढणार आहे. पण आता मी मागवले तर तुमच्याशी शेअर करते कुठले कुठले आहेत. आणि प्रोडक्ट आहे ना सगळे क्वालिटीला खूप छान आहे. जे प्रोडक्ट चांगले आहेत ना क्वालिटीला तेच मी तुमच्याशी शेअर करते. तर पहिलं प्रोडक्ट, आणि खरंच तुम्हाला सगळ्यांना आवडणार आहे हे प्रोडक्ट, आपल्या किचनसाठीच मागवलं आहे. कसं आपल्या किचनचा लुक आहे ना एकदम छान दिसतो असं हे प्रोडक्ट आहे. आपलं जे आपण म्हणजे खडे मसाले वगैरे सर्व काही ठेवू शकतो आणि असं हे फिरू शकतो. असे हे कंटेनर आहे आणि आपल्याला असं काढून आणि धुता पण येतात आणि क्वालिटी पण छान आहे याची. आणि दिसायला लुक वाईज आहे ना आपल्या किचनला एकदम छान असा लुक देणारं असं हे प्रोडक्ट आहे. तर हे एक मी मागवलंय. ते बघा आमची रुई अजून खोकतीच आहे. तर दुसरं दाखवते मी तुम्हाला. तर आपलं जे दुसरं प्रोडक्ट आहे ते आहे किचन कॉर्नर. तर असं किचन कॉर्नर आहे, याला लावण्यासाठी अशा हुक दिल्या, ह्या चिटकवायच्या आहे. आणि म्हणजे कसं आपल्याला आहे ना डेली यूजमध्ये जे असं मिठाची बरणी लागतं किंवा तेलाचं लागतं ना ते आपण आहे ना याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि डेली वापरामध्ये आपण कसं किचनच्या वरती असं हँग करून देऊ शकतो ना हे, मग ते हँडलला सोपं आहे, त्यामुळे हे घेतलंय. कारण कसं माझं किचनला असं आता काहीच नाही सध्या, मग सगळं किचनवरच पसारा असतो. म्हणजे मिठाची बरणी झालं किंवा मग तेलाची किटली वगैरे झालं, मग ते ठेवण्यासाठी मी हे घेतलंय. आणि याची पण क्वालिटी अगदी छान आहे आणि दिसायलाही खूप छान वाटतं हे लावून बघितलं तर. त्यानंतरचं आपलं पुढचं प्रोडक्ट हे आहे ऑर्गनायझर आणि अगदी क्वालिटीला छान आहे आणि दिसायलाही खूप छान दिसतं. त्याला वरतून आहे ना असं झाकण आहे, म्हणजे आपल्याला आहे ना कुठल्याही वस्तू अशा म्हणजे ऑर्गनाईज करून आपण व्यवस्थित ठेवू शकतो. याच्यात दोन कलर आहे. हे बघा आमच्या रुईचं खेळणं. तर अगदी छान आहे क्वालिटीला. आणि म्हणजे आपल्याला कसं बऱ्याचशा वस्तू आहे ना आपल्या अशा ओपन पडलेल्या असतात, तर ते ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी मी हे मागवले. तर छान आहे क्वालिटीला. या सर्व प्रोडक्टची लिंक आहे ना व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन आहे ना तुम्ही घेऊ शकता हे सर्व प्रोडक्ट. तर आहे ना आता एक दोन कमेंटचा रिप्लाय देते. तर पहिली कमेंट अशी की तुमचं साड्यांचं दुकान कुठे आहे, आम्ही तुमच्या दुकानात येऊन साड्या घेणार आहे, पण तुमचं साड्यांचं दुकान सांगा, आम्हाला ॲड्रेस सांगा. तर मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की माझं साड्यांचं दुकान नाही आहे, मी जे साड्यांचा बिझनेस करते तो फक्त ऑनलाईन करते. म्हणजे ऑनलाईन तुम्ही आता इथं स्क्रीनवर जो नंबर दिला आहे ना त्या नंबरला जर मेसेज केला ना तुम्हाला सर्व साड्यांचे फोटो कलरसहित आणि सर्व साड्यांच्या किमती भेटून जातील. आणि आपल्याकडे आहे ना अशी एक ऑफर चालू आहे सध्या की कुठलीही साडी घ्या आणि त्याच्यावर आहे ना एक ब्लाऊज पीस, रेडीमेड ब्लाऊज आहे ना फ्रीमध्ये मिळतोय तुम्हाला. तर स्क्रीनवर नंबर दिलाय ना, त्याला मेसेज करा तुम्ही. माझं काही दुकान वगैरे नाही आहे आणि भरपूर नवीन नवीन साड्यांचा स्टॉक आहे ना अपडेट केलेला आहे आपल्या कॅटलॉगमध्ये, तर नक्की भेट द्या तिथं, म्हणजे आपल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. आणि ना म्हणजे बऱ्याचशा अशा नवनवीन पॅटर्नच्या साड्या आलेल्या आहेत, खूप ताईंना आवडता पण आहे. पण ताईंचा विषय असा होतोय की म्हणजे ऑनलाईन पेमेंट नाही आहे आमच्याकडं. तर ताईंनो आमच्याकडं फक्त ऑनलाईन पेमेंटची सुविधा आहे, आपल्याकडं कॅश ऑन डिलेवरी अवेलेबल नाही आहे. तर तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता तुम्हाला म्हणजे साडी घ्यायची असेल तर. आणि तुम्हाला ना सर्व म्हणजे साडी चॉईस केल्यानंतर साडीचा व्हिडिओ वगैरे सर्व काढून पाठवला जाईल आणि ती साडी तुम्हाला कुरिअरनी पाठवल्या जाईल, नाही ती तुमच्या म्हणजे तुम्ही जो ॲड्रेस दिलेला असेल त्या ॲड्रेसपर्यंत येणार आहे. तर असा आपल्या साड्यांचा बिझनेस चालतो आणि खूप छान आता प्रतिसाद मिळतोय आपल्या साड्यांच्या बिझनेसला. तर चला ताईंनो, आजचा हा व्हिडिओ छोटासाच झाला, पण हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच ताईंनो, थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक करत चला, कारण आहे ना तुमच्या एका लाईकमुळे ना मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यास आहे ना प्रोत्साहन भेटतं. आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ हवेत ना ते देखील कमेंट करून सांगत चला. तुमच्या आता खूप छान छान कमेंट येत आहे आणि ना माझ्याकडून एवढ्या एवढ्या ना 2-3 दिवसात कमेंटला रिप्लाय देणं शक्य झालं नाही, त्याबद्दल आहे ना तुमची मनापासून माफी मागते. आणि मी सर्व कमेंटला आहे ना म्हणजे आता इथून पुढे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जाता जाता सबस्क्राईब करा.